मतांनी निवडून द्या. लक्षात ठेवा, खटारा.
शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा. आपली निशाणी, आपली निशाणी महाविकास आघाडी. महाविकास आघाडीचा.
मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. या दोन्ही उमेदवारांना भरभरून आशीर्वाद द्या. लक्षात ठेवा, या दोन्ही उमेदवारांची निशाणी आहे.
महाविकास आघाडीचा. आपली निशाणी, आपली निशाणी. पराग भाई आगे बढ़ो, लता ताई आगे बढ़ो.
मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदार बंधू आणि भगिनींनो, रायगड जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाविकास आघाडी उमेदवार सौ लता धनराज म्हात्रे तसेच वावंजे पंचायत समिती गणासाठी अधिकृत उमेदवार पराग भोपी या दोन्ही उमेदवार आपल्या विभागामध्ये आपल्या भेटीसाठी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खटारा या चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या.
मामाला सांगा, काकाला सांगा, दादीला सांगा.
लक्षात ठेवा, या महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांच्या अधिकृत निशाणी खटारा. लक्षात ठेवा, खटारा.
या या गोष्ट बोला गोष्ट.
शेतकरी कामगार पक्षाचा. आपली निशाणी. परागताई आगे बढ़ो, लताताई आगे बढ़ो.
तर मित्र हो, Aadarsh Live News चॅनलच्या माध्यमातून ही लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत. जिल्हा परिषद वावंजे आणि पंचायत समिती वावंजे अशा या <clears throat> गणामधून उमेदवारी अर्ज भरून लता देवी म्हात्रे आणि त्याचबरोबर पराग भोपी पंचायत समिती उमेदवार हे महाविकास आघाडीचे घोषित झालेले आहेत, अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचाराची रॅली जी आहे तो खैरणे या गावामध्ये येत आहे.
मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदार बंधू आणि भगिनींनो, 5 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या रायगड जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाविकास आघाडी पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार पराग कचरू भोपी यांचे
मोठ्या संख्येने महिलांची संख्या या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या पद्धतीने त्यांना मोठ्या बहुसंख्येने विजय होईल अशा प्रकारचा आशीर्वाद सगळ्या लोकांच्या माध्यमातून आपल्याला मिळताना पाहायला मिळतो.
हे गेले 15 ते 20 वर्षापासून समाजकार्यामध्ये असल्यामुळे त्यांना प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव आहे आणि या अनुभवासाठीच त्यांना आपल्याला पनवेल पंचायत समितीमध्ये निवडून द्यायचं आहे.
आदर्श लाईव्हची ही लाईव्ह दृश्य आपण कुठून पाहतात कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत.
त्याचबरोबर वावंजे जिल्हा परिषद गणामधून आपल्याकडे लता धनराज Mhatre.
धन्यवाद. आणि आपण लाईव्ह इथेच आपण थांबत आहोत. धन्यवाद. Thank you.